मस्त झालाय ना?
हे बघा रवी.
एक नंबर.
शेट कसं आहे? हो, हे शेट कसं आहे?
खालून खालून मधी मधी मधला घे हा.
कोणती आहे तिकडे?
काढे टोपी.
हळद अजून टाकू का?
हळद लागलच ना अजून, आहे ना हळद अजून ना?
आहे ना हळद आहे.
नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज आपण पावसाच्या वातावरणात आपल्या ह्या निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहे.
थम थम जरा जाळ होऊ दे, थम.
ते मोठा गिरवांड का?
वाट का?
हे
त्या फोड मध्ये पण
काय देऊ ना रे
हा धर फोड नाही तर
एक तरी कर.
शिंगड्या काका ते.
नाही ना शेट.
हा हा, त्या मध्ये किंची कर रे बावड्या. नीट बरं हात.
शेठ ही बाजली बरं का,
हा, धरा ही मग.
नाही नाही, बावड्याला
ही जरा
नाही काय सॉरी.
गाव कोयता आणला होता.
दोन कोयता आणायला लागत होतं.
कातडी काढून घेतो आधी, नाही मग परत धरता येणार.
नाही तू ते धर कातडी.
आतडी काढ, याचा काढ, याचा गोरा
यावरचा पान हे फर्स्ट त्या पान काढ ना तेवढं.
तो कुठं फाडितो? फाडचल अशी मधीच.
कुठे पान
हे इकडचं
हा फाड तू फाड. अरे काळीज काढून घ्या.
ते उलटा कर त्या पान.
थांब थांब थांब, काळी जाईल फुटून.
हा, घे त्या उपसू. जा तिकडं तिकडे टाक. धर का पाय काढ.
नाही तर तो का हे काढ मधला.
थांब. अरे मा हात घाण होतात म्हणून.
हा तर माझ्या काटा भरला.
थांब थांब, या फाटेल इथं कुठं आहे तू हे आला काढून नाही मला.
त्या फाटला येतो ऑलरेडी, त्याचा काही नाही.
इथे बरी चरबी गेली रे, इथंच काढ इथं.
धर रे इकडे.
होतो पाणी.
धर त्या सगळा चरबटून गेला रे. नाही अरे नाही पाणी आणा.
चूल चालू ठेवा बाय, नाही तर कुठं
मी काय पावड्या
खांडलं नाही ते अजून.
एकूण एक आणि एकूण एक असं सगळी जाड झाला
तुम्ही रस्ता किती करणार गेलो, रस्ता नव्हता करू लागा आपल्याला काय
करू का चुकून राहता बस का. तू मसाला नाही दिवलाय आता कोंबडी मसाला नाही दिवल्या ती तो मसाला
त्याला त्याला काय होतं, त्याला काय होता एवढ्याला तुम्ही
धार लाव, धाराची लागते धार.
यायला लागणार आहे काय?
दोन काय लागत होतं का?
आता हे मोठा अवघड जन्माला बरं का.
स्विच ऑफ, याचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा. याचा मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा.
ते आहे गंगा मागितली.
एरोप्लेन मोड केलाय. कोण आहे?
गंगा मग उचल नाही काय म्हणते.
ते पासवर्ड खोला जरा, पासवर्ड खोला ना.
आता झालं. अरे एकदा गाडी पाणी एकदा.
थोडं पाणी, थोडं पाणी किती तिथं काढा ते.
लय बारीक नको
बस.
सर आहे ना पासवर्ड काय गेले का? काय नाही,
असंच खपवलं पाणी. काय पाणी असंच खपला.
ओके काय मुर्गी काय बस थोडा मला गिरी झाला बघ.
ओके ओके.
छोटा गेले.
हाताना तोडतं ना.
पण
मोठं होऊन
लय बारीक करायचं.
चालेल चालेल, सुमेल लाव बरं.
हे बघा सचिन, मला असा हाताने हे करणार नाही, फक्त खाली
चाललो नाही घरी.
बस बस बस, कापाय बस.
पळी घेऊन येऊ ना आता. आणि मग दुसरं अजून काय सांग.
एवढं बस का हे
तर आठव ना काय बाबा काय लागेल.
हा, बस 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 बस, लई बारीक नको करू, मरू दे.
तीन बस के नाही, जेवढा आहे तेवढा करणार आहे.
हे चौस छत्री धरा बरं का, मी आता घरात जाऊन आलो.
हा हा, तुला नाही याच्यात तुला दगाडली.
हा नाही ना
तुझा माल टाकला ना त्याच्यात का मग नाही काय का ना शेठ?
माल म्हणजे ना याच्या ह्या काड्या ना, काड्या पेटत त्या खाना
हा, काड्या आणतो मी, काड्या लागून देतो.
काड्या म्हणजे मोठाली फाटी लगेच नाही पेटणार, बारकाली ना लगेच.
नाही नाही, हे वाळले ना.
वाळले.
हा, मटेरियल वाळले.
ते गावाकडे काय तुम्ही कधी गेलं परत? ते गाव आमचा बरोबर भाजला का बरं हे
ना काय <laughs> बघा तुम्ही
हरवलं काय
अरे तू काय तू माग पाहिजे का ते आहे गिरणी
दात्याने जेवढा तुम्हाला घेऊ का शर्ट?
नाही ना तोडणार तुमचं घ्या, काय नाही.
होते पाणी आधी
हळे सगळे फेकू का?
लावलं तरी फेक ना.
होय लेवल ते
हा, मीठ आणा मीठ.
तुमचा खासच आहे बा शेट,
त्या यालाच गेलो.
हा हा, मग मीठ आणा बावड्या, मीठ आण.
तुमचा खासच आहे.
शेट घे ना बलत नाही. हा,
गिरणी सांडेल ती उलटी होईल.
मीठ काढ.
हळद बस रे. पिशवी टाक कोपऱ्यात एखाद्या नाही जमत.
आले नव्हते ते, चालूच केलं नव्हतं ते.
बघ एवढा बस का?
बरं येते
टाक जरा रे मग.
बस का?
हे बघ रे ते मीठ.
आता तो आहे तर ते मिटन मी बघून ते आचार्य आता तो
हळद बघ बरं. जा
धर टाक.
माह्या का आता लागलाय मग वर्ष झाला काय केला नाही.
शेट जवळ घ्या जरा का लावता नाही.
काय
बघा बरं हळद अजून टाकू का?
हळद लागलच ना अजून आहे ना हळद अजून ना, टाका हळद टाका
आहे ना हळद आहे.
ठोकरे बावड्या
बघा बस ना.
बस.
हवा फक्त.
इकडं आहे मोकळा.
फाटा तुम्ही लय लांब जाऊ ठेवा म्हणून.
थांब ना, ठेवू ना पहिले इथे हो.
जरा तापून पेटते का?
बस.
लय झालेत का?
नाही नाही, लाकडा मापातच उलटी ती तापू दे.
नाही नाही, काढून घे आणि ते तेवढा खाली ठेव. हा, पालथा काढून घे. काडी कुठं टाकली ना?
त्यांची तिथे होती, ते पाहिले होती तिथं बरोबर
इथं आहे बघ, इथं
हाय.
लाकडं.
पार्क कोपऱ्यावर ठेव आणि ते ढाकण लाव.
पण ते आपल्याला काढायच लागणार बरं रे.
खाली लावशील बरं वाटोळा.
हे तर हाताना बर देऊ भला मला.
त्याला बघा तिकडे जाईल येऊन.
सचिन तेल घे.
त्याला घे पोरा.
तेल.
तुमची भेट येईल तर ठेवले.
याच्यातच बसेल ना ते सगळं. टोपी मज मोठी.
बस का तेल एवढा?
रोज सगळं आता ते किती
सगळा वाटायचा आता.
थोडं राहू दे ना वर. या कुठे हलवाय दे.
हॅलो वा. इकडे घे.
लोहे का बांबू दो.
ती चटणी सगळी टाक आता.
म्हणला इकडून लाव.
हे.
काडी नाही हे ते.
हे ते मसाला घे इकडे फोडा चल.
काय ह्या बाद असं थांब एक मिनिट.
ए पोरा
अरे पुढेच ते.
आले नका बोलू.
बोलू नका जास्ती.
मसाला तिकडे पहिलं पाणी झालं तिकडे.
ए.
कढीपत्ता घे.
भाऊ मामा
बोडाकडे पाहतो.
कढीपत्ता फेक.
चला ते तो जळाला का ते हे झालं.
नाही झालं थोडी. टाक.
असा आता कसा? आणि मग मसाला फोडून घ्या.
हातात गेला तुझ्या आहे.
टाका.
अरे हे टाकायचं ना आधी.
अरे तो मसाला बांधून गेला होता.
ये झालंय बारीक चमचा. आता टाका याच्यातच बाजून घेतला पाहिजे. टाका ती.
हा तेच सांगा सांगू ते आता लाल होते. ते काय टाकलं जरा ते काय रे टाकू का
ते तिखट पावडर आहे.
काय आहे?
टेस्टी मसाले.
गोडा मसाले.
गोडा आणलाय.
ठेवला काय त्यातला?
काय समजा.
आता कसा गटका झालाय.
कोथमीर जरा मजा सांग.
अरे हो.
कोथिंबीर आणली का?
नाही नाही, कोथिंबीर द्यायची नाही.
इकडे जरा वाढली नाही लागत अजून.
नुसतं त्या नुसतं मसाला फेकून हो द्या दोन. ही घरची ना, ही नको लई ना.
हम्म.
नाही, टाक घरचे होते तिखट कचकून.
नाही ही नको अर्धी सगळी ही लई.
टाका तिखट करायचे म्हणले.
होते ना तिखट, रानात तिखट नाही वाटलं ना गाडी. हा.
मला घर नाही.
पाणी आहे का वैसा गरम पाणी लागत होता?
तेल टाक ना, ते तुझ्या राहिले
आता हटायचं. हॅलो.
नाही लागत पाणी, बाजू दे अजून नाही लागत पाणी, नाही लागत.
हा
हे नको.
काय नको लय लय महाग आहे chicken खायला. का आहे ते का काय कोणती आहे तिकडे?
खाली टोपी झाला ना.
हा, लागला मसाला वर.
हे तुम्ही इकडे मागं वाट पडायला. हो हो.
हा
हा एक कुठे ते आपला धुतलाय ना?
असलं तर आण थोडा काहीतरी ना मग.
हा नाही, हे मॅग्नेट
धुवून ठेवला होता ना मॅग्नेट. हा मग मॅग्नेट टाक.
धर.
हा हे जळा तिकडे त्या साईडला वर.
थांबा जरा, थांबा.
हा नाही बोले. हॅलो जळत नाही.
हे राहिले बघ.
या इकडे होते जळाला ना.
हा
हे लय नको बदला लय टाकलाय टाकलाय टाकलाय
अरे हा मसाला टाकायचा सोडा मग तो घाल टाकला आधी.
जळाला जळाला जळाला.
तेल टाका ना तुम्ही.
टाकलाय.
पाणी टाका.
असा हलवा.
नको. हा सचिन हॅलो हॅलो.
धरायला होतो काहीतरी.
हा तू धर पाणी सचिन.
पाना घे ना त्यांची जांभळीची.
हॅलो पूर्ण याच्यातून
हा हा
धर. इथं धर असं. हा धर पटकन. हॅलो सगळं खाली. हॅलो हॅलो
चालेल ये मग. हा
खालून खालून मधी मधी मधला घे. हा
किती तेल किंवा बरं राहिलं होतं ते याच्यात आपण.
हा ते टाकायचं.
ते लागले आयडिया द्या म्हणतो खीर केली न हे केलं.
किरण दुपारचा
हा तिथं मधीच मधीच जरा हे झाला रे. फेकू का पाणी?
मध्ये आला होता ना, येत ह्या आख्या बसलाय.
जरा पाणी वत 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 पाणी वत.
ओतू का पाणी?
हा वाजा.
बस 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 तोर.
तेल होता ना.
हा मध्ये घे, मध्ये घे जरा हलवून. हा हा, मध्ये घे जरा. हा तेवढा घे जरा. एकदा लागला का मग ते कळत पुढे फिरून जातं ते.
ही चटणी लागणार आहे, चटणी फेक.
थांब ना जरा, थांब जरा. फेकू आपण.
असंच
जागा नाही का मोठा तिथे ठेवाय?
तेवढाच आहे त्याच्यावर.
आईला आता गरम पाणी येत आहे.
याच्याच वरती जाताना करून ठेवायला लागेल त्या जांभळीच्या पानावर.
गरम नाही एकदमच टाकायचा.
शिकाडे सर मोबाईल लावा तिथं.
थोडं माझ्या चार्जिंग नाही तर
थांब याला जरा गटका येऊ दे. जरा बारीक कोथिंबीर नंतर.
जागा नाही तसं होतं.
देव का त्याच्याच वरती
तेल ठेवलं असं ना का होता त्या भाताच्या.
आजचा पाय खाया नुसता. थांब एकदा थोडा घे सर झाकण घे.
नाही पान नाही
घे झाकण.
तिथं ती. हा तीन आणले होत्या.
अरे एक नंबर.
हे काय खचके.
वत ते पाणी वता लागणार आहे.
थांब ना जरा जरा ऐक ना जरा.
दमगाडा दमगाडा.
आता हलवा नको कर.
पिशवी नाही का जरा अजून?
ते मसाले
अरे
हा मसाला राहिला ना का होता? कंदा मसाला येतो.
तिखट घरचं येतो
नाही तो थांब तिखट आहे. मीठ टाकलाय काय आता परत नाही ना?
नाही,
नाही, मीठ
परत नाही
मॅग्नेटलाच टाकलाय तो.
नाही टाकला.
नका टाकायला मीठ झालं असेल ते बरोबर.
हा
ए ना ना ते एक पाणी टाक, ते गार होऊन जाईल पा.
लावा बॅटरी आणाय.
हे हे हे
काय रे बॅटरी आणला
बुड बघ बरं.
शीट पाणी टाका पाणी.
टाका पाणी टाका.
तेल होतं ना, तेल काला ठेवलंय मग.
ते
बुड बुड बुड
हा तेल घ्या कसा आला याला तेल आहे बरं का.
टाकू का?
हा टाका.
टाक ना, गरम आहे सचिन त्या.
नाही, गरम पाणीच पाहिजे ना आपल्याला.
हा नाही मग त्याच्यामुळं म्हणलं.
आदुला नको काय.
हा आता जरा रंगल की लाल होणार आहे.
ते पिऊन बघ एकदा. कट नको लय घेऊ.
मीठ पाहिजे का? मीठ बारक आहे ना, त्याच्यामुळे जरा हे झालं.
चवीनुसार टाकतील ओले, जे जे त्याच्यात टाकतील.
अजून पाणी वाढवायचे किती बरं का? तीन जण हा?
आम्ही म्हणतोय पडायला तुझ्या बसायचा होता आता.
तीन जण झाला.
अरे नाही ना द्यावा, तिथं जागा नाही, सगळा वाले.
कुठं?
आणि मी वैरण भरले पुढच्या पडीत आणि इकडल्या बाजूला फाट्यात आणि तिथं ती पाहुण्यात आणि तिथं कसं काय
नको नको तिकडं. आता पाहुण्यात म्हणले कुठं रे तुम्ही काय कसं
जाऊ ना आता तिकडे माग, त्याला काय होतंय.
बसायचं? माग काय होत आहे तिथं?
नाही, इथं बसा कुठं तरी, त्या थांबलं तिथं खांडक्यांचं.
आयल्या तू ना हे.
Birthday to you, happy birthday.
Happy birthday
हा बस आता इंस्टाला देतो टाकून.
happy birthday to you. Happy birthday.
चालू ना बांडगुळा.
माझा चला, त्या तू खात बस, आम्ही ते खातो.
मस्त झालाय ना
हे बघा रवी.
एक नंबर.
शेट? कसं आहे हो हे शेट कसं आहे?